सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामींपासून ठेवा इतर लोकांपासून नको अडचणीत असाल स्वामी तारतील एकटे असाल मार्ग सापडत नसेल तर दाखवतील अश्रू थांबत नसतील तर पुसतील फक्त स्वामींना आतरतेने साध घाला श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो येत्या चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे या काळामध्ये जर आपण काही उपाय केले काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजारपटीने कार्यरत असतं त्यामुळे आपण जी काही सेवा करू ती सेवा ही प्रभावी ठरतेच आता मागच्या वर्षी देखील भरपूर महिला व पुरुषांनी दत्त महाराजांच्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा केल्या आहेत आणि त्यांना अनुभव देखील आले आहेत तुम्हाला देखील अनुभव पाहिजे असेल तर तुम्ही देखील श्री स्वामी समर्थ महाराजांची श्री दत्त महाराजांची सेवा ही जरूर करायला पाहिजे आता प्रत्येकाला सेवा करणे शक्य होत नाही कारण की घरामध्ये लहान बाळ असतं किंवा बाहेर कामासाठी जावं लागतं ऑफिसला जावं लागतं किंवा इतरही काही कामे असतात की त्यामुळे आपल्याला सेवा करणे जमत नाही शक्य होत नाही तसेच प्रत्येकाला गुरुचरित्र पारायण करू वाटते कारण की गुरुचरित्र पारायणाचे तेवढे महत्त्व देखील आहे तर आता आपल्याला गुरुचरित्र पारायण संपूर्ण करणे शक्य होत नाही तर आपल्याला या दत्त जयंतीपर्यंत अशी एक सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल व आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येईल आपल्या देखील इच्छा नक्कीच पूर्ण होतील तर कोणती सेवा करावी हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थक किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका आता काहींना वाटते की सेवा करून काय होणार आहे माझी इच्छा पूर्ण झाली नाही किंवा आपल्यावरती संकटे ही येतच आहे पण वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही कर्माचे भोग भोगूनच संपतात भक्ती केल्यानं संकट येणारच नाही असं कधी होत नाही पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं स्वामीवर आपली श्रद्धा व विश्वास अतूट असला पाहिजे आता अगदी तुम्ही कोणतीही सेवा करा मग स्वामीचरित्र सारामृत पठण करा किंवा तारक मंत्राची सेवा करा किंवा गुरुचरित्र पारायण करा। आपला विश्वास हा अतूट असला पाहिजे आपली एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर आपण स्वामी महाराजांसमोर रडतो त्यांच्यासोबत भांडतो देखील पण खरं तर ते आपलं चांगलंच बघतात एखादी गोष्ट आपल्यासाठी चांगली असेल तर ते आपल्याला नक्कीच देतात किंवा त्या गोष्टीसाठी उशीर लागत असतो एखादी गोष्ट आपल्यासाठी आत्ता चांगली असेल पण पुढे जाऊन ती जर आपल्यासाठी वाईट असेल तर स्वामी महाराज ती गोष्ट आपल्याला कधीही देत नाही त्यामुळे फक्त तुम्ही विश्वास हा अतूट ठेवा तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करते आता आपल्याला गुरुचरित्रमधील एक अध्याय पठण करायचा आहे तर तो म्हणजे गुरुचरित्रमधील नववा अध्याय आपण पठण करायचा आहे तर हा पठण कसा करावा याचे काही नियम आहे का हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे गुरुचरित्र चित्रग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वासनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार याच्या वासनाने नष्ट होतात याने मनुष्य दुःखमुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वासनाने नकारात्मक ना वातावरण नाहीसं होतं आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात आता गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल तर आवर्जून गुरुचरित्र पारायण करा गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर गुरुचरित्रामधील आपण नव्व अध्याय पठण करायचा Exactly. Okay, तर हा नववा अध्याय कधीपासून पठण करायचा तर आपण एकवीस दिवसाची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसांची सेवा केली तरी पण चालेल आता एकवीस दिवसाची सेवा ही आपल्याला पंचवीस नोव्हेंबरपासून करायची आहे ही सेवा करण्यासाठी अगोदर आपण संकल्प घ्यायचा आहे की मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे मग यासाठी एक नारळ घ्यायचा आहे खडी साखर घ्यायची आहे आणि हे घेऊन आपण स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये जायचं आहे किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे गेला तरी पण चालेल त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना दत्त महाराजांना सांगायचे आहे अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण आपली इच्छा सांगावी तसेच मी कोणती सेवा करणार आहे मग मी गुरुचरित्र पारायण करणार आहे किंवा गुरुचरित्रमधील पठन करणार आहे किंवा स्वामीचरित्र सारामृत पठण करणार आहे जे काही आहे ते आपण स्वामी महाराजांना सांगायचं आहे त्यानंतर नारळ आणि खडीसाखर आपण तिथे ठेवायचं आहे घरी आल्यानंतर आपण संकल्प घ्यायचा आहे संकल्प घेताना आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे तसेच तुम्ही कोणती सेवा करणार आहात ते देखील सांगायचं आहे त्यानंतर हे पाणी आपण त्या तांबडामध्ये सोडायचं आहे तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला हे पाणी तुम्ही टाकू शकता आता आपण गुरुचरित्रमधील नववाध्याय पठण करायचं आहे देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करावा आसन घेऊन बसायचं आहे आणि रोज गुरुचरित्र मधील नववा अध्याय तुम्ही पठण करायचं आहे आपण एक वेळ ठरवायची आहे मग तुम्ही सकाळी ही सेवा करू शकता किंवा सायंकाळी ही सेवा केली तरी पण चालेल फक्त दुपारी बारा ते साडे ही श्री दत्त महाराजांच्या स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते त्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल दादा आजी आजोबा तुमच्या घरातील मुलं देखील ही सेवा करू शकता फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही मग मासिक धर्माचे जे काही पाच दिवस आहे त्या दिवसामध्ये आपण हा अध्याय पठण करायचा नाही पुढे पाच दिवस तुम्ही कंटिन्यू करू शकता किंवा जर मध्ये सूतक आले तर ते दिवस आपल्याला त्यामध्ये गृहित धरायचे नाही परत पुढे तुम्ही एकवीस दिवस कंटिन्यू करायचे आहे आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर अशा महिला व पुरुषांनी एक श्लोकी गुरुचरित्र पठन करायचं आहे आपण एक श्लोकी गुरुचरित्र पठन केलं तरी पण आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ मिळत असते आता हे एक श्लोकी गुरुचरित्र अगदी तुम्हाला जेव्हा वेळ वे मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता सकाळी देखील करू शकता किंवा सायंकाळी केली तरी पण चालेल ही सेवा करण्यासाठी अगोदर आपण संकल्प घ्यायचा आहे त्यानंतर तुम्ही एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची सेवा ही करू शकता आता देवघरामध्ये अगोदर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यानंतर आपण ही सेवा करायला सुरुवात करायची आहे आता एक श्लोकी गुरुचरित्र अत्यंत साधे आणि सोपे आहे दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठपीठापुरी त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंजरा मंतरी तीर्थे हिंडत पातला बिलुवाडीचे संगमा तेथून मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा या सेवेसाठी जास्तीत जास्त तुम्हाला पंधरा मिनटे किंवा अर्धा तास तुम्हाला द्यायचा आहे आता अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता श्रवण केलं तरी पण चालेल पण आपण जर ही सेवा केली तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळते व आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते फक्त आपण जी काही सेवा करणार आहोत त्या सेवेमध्ये आपल्याला गॅप पडू द्यायचा नाही मग एक दिवस सेवा केली मग दुसऱ्या दिवशी आपण केली नाही असे करायचे नाही तर आपल्याला रोज ही सेवा करायची ची आहे आता ज्यांच्याकडे वेळ नसेल स्वामी सेवा करण्यासाठी तर अशा व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला स्वामी सेवा करण्यासाठी मार्ग दाखवायचा आहे मग तुम्ही एखाद्या व्यक्तीला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ देऊ शकता किंवा गुरु चरित्र पारायण हा ग्रंथ खरेदी करून दिला तरी पण चालेल त्या व्यक्तीने जर तो ग्रंथ वाचला तर त्याचे देखील पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते पण अशाच व्यक्तीला ग्रंथ द्यावा की जी व्यक्ती तो ग्रंथ वाचू शकेल सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो त्यामुळे तुम्ही ही देखील सेवा करू शकता तसेच ज्यांच्याकडे वेळ नसेल तर अशा व्यक्तींनी फक्त श्री श्रीस्वामी समर्त स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करत राहायचं आहे फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसं जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती देखील सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिळते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते सज्जनांचा सहभाग घडतो धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते असा हा सहज सुलभ जप आपण करावा अशी माझी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे अगदी आपण स्वयंपाक करत असो किंवा घरामध्ये इतर कोणतंही काम करत असो काम करता करता जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल अगदी जप करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या श्रवण देखील तुम्ही करू शकता तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद